10 तारीख को मेरा ब्याज मेरे को मिलना चाहिए. ये पठान का ब्याज है, अगर नहीं मिला तो पठान तेरी हड्डियों से पैसा निकालेगा. असे शब्द असायचे 7 फूट उंच धिप्पाड अब्दुल करीम खान या पठाणाचे. या पठाणाने एकेकाळी खान अब्दुल गफ्फार खान यांच्यासोबत काम केलेलं. याच गोष्टीचा फायदा घेत त्याने मुंबईतील पठाणांमध्ये आपलं वजन निर्माण केलं आणि हळूहळू व्याजाच्या धंद्यात उतरला. व्याज द्यायचा पण हप्ता चुकला की हा आणि याचे पठाण भर रस्त्यात किंवा घरात घुसून चाकू सुऱ्यांनी हल्ला करायचे. माणूस मेला नाही तरी त्याच्या मनात मृत्यूची भीती भरायची. हीच त्यांची काम करण्याची पद्धत होती. माणसाच्या मनात भीती निर्माण करायची, व्याजाच्या चक्रात त्याला अडकवून टाकायचं. त्यांच्या या उद्योगांमुळे त्यांच्या टोळक्याला गँगचं स्वरूप प्राप्त झालं आणि त्यांची दहशत हळूहळू मुंबईच्या रस्त्यांवरून घराघरात पोहोचली. सगळे त्यांना Pathan Gang म्हणून ओळखू लागले आणि अब्दुल करीम खान बनला मुंबईचा Karim Lala, पठाण गँगचा संस्थापक, पठाणांचा पहिला आणि मुंबईतील तिसरा डॉन. मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला अंडरवर्ल्डच्या 3 डॉन्सची ओळख झाली, ज्यांनी अंडरवर्ल्डची सुरुवात केली होती. आता पुढच्या भागात बघू हे तिघ एकत्र कसे आले.